महासंग्राम लोकसभेचा 2024 शिर्डी. संगमनेर शहरामध्ये शिवसेना महायुती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं शुभमुहूर्तावरती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे, माजी मंत्री बबनराव घोलप तसेच शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, भाजप तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, शहराध्यक्ष श्रीराम कंटुले, विठ्ठलराव संजय गांधी निराधार योजनेचे अमोल खताळ, वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष अशोक इथापे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, तालुका अध्यक्ष रमेश काळे, विनोद सूर्यवंशी, राजेंद्र सोनवणे, गटाचे शहराध्यक्ष कैलास कासार आदी कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाज पक्ष, महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराम गणपुले आणि आठवले गटाचे शहराध्यक्ष कैलास कासार तसेच इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाषणं केली आहेत.
काय मोठ्या नेत्यांची सभा होतील, काय नियोजन करायचं ते आमचे आम्ही करू, परंतु मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका. हे मी पालकमंत्री आहे, ह्या माझ्या इबरतीचा प्रश्न आहे, लक्षात घ्या तुम्ही. उगाच फार लाईटली घेऊ नका, हसत्याने नेऊ नका. आणि म्हणून 100% काम हे झालं पाहिजे आणि महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांना या तालुक्यातून मताधिक्य मिळालंच पाहिजे. पण उद्या लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत, मग परत तिथे उमेदवारी मागू नका. गट मागा राहिला आणि त्यावर उमेदवारी, मग त्यावेळी काय, मग जर तुमचा गटच निवडून मध्ये माग पुढाकार गटमध्ये मताधिक्य मिळत नाही, मग कशी काय उमेदवारी मिळणार? म्हणजे आपल्या स्वतःच्या ज्यावेळी आपण उमेदवारी मागतो त्यावेळी मग इतर पक्षाच्या दृष्टीने ज्यावेळी निर्णय होतो तर तो आपण केला, त्याप्रमाणे काम केलंच पाहिजे ना सगळ्यांनी, का नाही केलं पाहिजे? तर सगळ्यांना विनंती आहे त्याप्रमाणे करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आणि संगमनेर तालुक्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं महायुतीचे सर्व सर्व पक्षाचे नेते मंडळी, आपले खासदार लोखंडे साहेब, बांधवांनो आणि भगिनी, आता निवडणूक पुढच्या टप्प्यात आलेली आहे. भाषणं, टीका टिप्पणी हा टप्पा जवळजवळ आपला संपत आलेला आहे. कार्यालयाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला प्रमुख कार्यकर्त्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. ते म्हणजे केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ज्या लाभार्थ्यांना लाभ दिलेले आहेत ते लाभार्थी शोधले पाहिजे. त्यांचे व्हिडिओ काढून तुम्हाला काय लाभ मिळाला हे खरी अर्थानं लोकांपर्यंत जाण्याची आवश्यकता आहे. एकमेकावर आरोप प्रत्यारोप होतच राहणार आहे. सत्ताधारी पक्षाने कितीही केलं तरी विरोधी पक्षाचं काम आहे की त्यांना नावं ठेवणं, आणि आपलं काम आहे की आपण किती चांगलं काम केलं हे लोकांपर्यंत पोहोचवणं. लोकांपर्यंत जोपर्यंत आपली कामं जात नाही तोपर्यंत लोकांच्या मनामधला संभ्रम दूर होत नाही. सुरुवातीचं वातावरण जर पाहिलं तर वातावरण आपल्या बाजूने जवळजवळ नसल्यासारखं होतं, परंतु तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी उभारी घेतली आणि उत्साह दाखवल्यामुळे आज सदाशिव लोखंडे 100% निवडून आल्यामध्ये जमा आहे. आणि हा विजय साधा सुद्धा नसावा, एक 10-5 हजाराचा नसावा, तर तो लाखाचा असावा. यासाठी सुद्धा कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून तुम्हालाच मेहनत करणं गरजेचं आहे. आज कार्यालयाची स्थापना झाल्यानंतर प्रत्येक गटातली, गणातल्या गणप्रमुख, गटप्रमुख यांची या ठिकाणी बैठक घेण्याचं नियोजन झालेलं आहे. आता ह्या बैठका ज्या होतील त्या अतिशय प्रॅक्टिकली कामाच्या झाल्या पाहिजे. लोखंडे साहेब या भागातून 3 वेळेस खासदार होणार आहे, 2 वेळेस ते होते. माझ्याबरोबर सुद्धा ते 15 वर्ष आमदार होते, मी 25-30 वर्ष आमदार होतो. ह्या सगळ्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही एनर्जी जी आमची आहे ती तुम्ही आहे, आणि तुमच्या एनर्जीवर आम्ही किती वेळा खासदार व्हायचं, किती वेळा आमदार व्हायचं हे कार्यकर्त्याच्या एनर्जीवर अवलंबून असतं. आणि म्हणून कुठलीही निवडणूक एकटा उमेदवार किंवा एकटा पक्ष त्याला उमेदवारी देऊन मोठं करू शकत नाही किंवा निवडून आणू शकत नाही. त्याच्यासाठी खालचा शाखा प्रमुख असेल, पदाधिकारी असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी फार मोठ्या कष्टानं महिलांची संख्या थोडी वाढली. मी सुरुवातीला थोडासा नाराज झालो होतो, कारण आता आपण 50% आरक्षण येत आहे. मोदी साहेबांनी आपल्याला वचन दिलेलं आहे की विधानसभा आणि लोकसभेमध्ये 2026 पर्यंत हे विधेयक थांबलं होतं, ते विधेयक येत आहे म्हणजे 50% महिला आमदार असणार आहे, महिला 50% महिला खासदार असणार आहे. तेव्हा आपण सुद्धा जास्तीत जास्त पद्धतीनं चूल आणि मूल हे आपलं जीवन नसून आपण सुद्धा या देशाच्या उभारणीमध्ये, राज्याच्या उभारणीमध्ये आपला हातभार लागला पाहिजे, अशा प्रकारचं महत्वाकांक्षा आपल्या मनामध्ये असल्या पाहिजे. आपल्या मुलाबाळांना भरपूर शिकवलं पाहिजे, चांगल्या पद्धतीचं विज्ञान शिकलं पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी करत असताना जातीवादाचं फार मोठं भांडवल करून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. सांगितलं जातं की संविधान बदलणार आहे. संविधान बदलायचं असतं तर रामदास आठवलेंचा एकही खासदार नसताना, एकही आमदार नसताना केंद्रामध्ये मंत्री केला असतं का? त्यांच्या एवढी चांगली वागणूक दिली असते का? आणि म्हणून आज आरपीआयची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टीम ही आपल्या लोखंडे साहेबांसाठी आणि आपल्या प्रत्येक उमेदवारासाठी फिरते आहे. त्याचं हे जागतिक उदाहरण आहे. कुठल्याही प्रकारची घटना कधीही बदलता येत नाही, घटना झाली एकदा झाली. आणि म्हणून कुठेतरी हे जे काही अपप्रचार आहे, कुठेतरी चुकीचे प्रचार आहे, हे थांबवण्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. भाषणं करून, बदनाम्या करून, शिवीगाळ करून, कॉमेडी करून आपला हेतू साध्य होत नाही. वातावरण जे होतं, परवाची मीटिंग कोण होतं मला माहित नाही, मुख्यमंत्री साहेबांनी शिर्डीला मीटिंग घेतली, अतिशय महत्वाचं भाषण त्यांनी केलं, अतिशय महत्वाचं बोललं की मी मुख्यमंत्री म्हणून, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून फिरत असताना जनतेच्या कशा योजना पदरात पडतील, काय जास्तीत जास्त महिला, मी एक दिवस फक्त त्यांच्या केबिनला होतो, कोणीतरी आलं आणि सांगितलं साहेब त्या महिलांना ST मध्ये 50% वाढ करून टाका ना, फ्री करून टाका, त्यांना 50% भाडं करा. एक दिवस कोणीतरी त्यांना सूचना करतं आणि 8 दिवसांनी त्याची घोषणा होते आणि आज तो प्रवास सुरू झालेला. कोणीतरी आलं, साहेब महिलांना तुम्ही 75% 50% माफ केलं. अहो ती म्हातारी माणसं तर त्यांच्याकडे पैसेच नसतात, त्यांनी सांगितलं काय करू, 75 वर्षाच्या माणसाला फ्री करून टाका, फ्री करून टाकलं. म्हणजे असे निर्णय मी पण मंत्री होतो 5 वर्ष, 30 वर्ष आमदार होतो, परंतु असे झटपट निर्णय घेणारा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा पाहिला. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री पाहण्यासाठी, मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान पाहण्यासाठी, मोदी साहेबांनाही तसंच आहे, ज्यांना जेवढ्या जेवढ्या कार्यकर्त्यांनी त्यांना योजना सुचवल्या, महिलांच्या बाबतीत असेल, जनधन योजना असेल, आरोग्य योजना, एका मिनिटा मिनिटामध्ये त्यांनी या योजना मंजूर केलेल्या आहेत. आणि म्हणून सरकार कोणतंही आल्यानंतर लगेच पहिल्या दिवशी मुख्यमंत्री बसला आणि त्यांनी सगळा कारभार अलबेल केला असं होत नाही, परंतु परिस्थिती बघता बघता संपूर्ण महाराष्ट्राची आणि देशाची परिस्थिती अतिशय बदललेली आहे. लोकांच्या आम्ही क्लिप्स बघतो, संपूर्ण लोक मोदी मोदी करतायत आणि मग आपण मागं करायचं, आपण सुद्धा हिरिरीनं पुढं आलं पाहिजे आणि तो जी काही भूमिका आहे ती ठामपणे कार्यकर्त्याला मांडता आली पाहिजे. आता आमचे भाषण, मी आता 2 दिवस तुमच्या मतदारसंघात आहे, 2 दिवस सोलापूर मतदारसंघात आहे, 2 दिवस मी अमरावती मतदारसंघामध्ये, ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मला जिथे बोलवलेले आहे तिथे जाऊन मला भाषण करायचे. आता सगळी जबाबदारी ही कार्यकर्ते म्हणून तुमची आहे. आम्ही जे बोलतो तेच जनतेला तुम्ही सांगितलं पाहिजे, त्यांच्यामध्ये परिवर्तन घडवून आणलं पाहिजे आणि आपल्या गटात जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं होईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थितीमध्ये कार्यालयाचं उद्घाटन करण्याचा निर्णय राज्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण कार्यक्रम. आणि म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी 2024ला शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार झाला आणि उमेदवार झाल्यानंतर 2014 2019 दोन्ही निवडणुकीला ह्या संगमनेर तालुक्यामध्ये मला वाटतं दोन्ही निवडणुकीमध्ये भरघोस मताने या ठिकाणी युतीचा म्हणून उमेदवार निवडून दिलं. त्यामुळे आपल्या दोन्ही निवडणुकीमध्ये धन्यवाद. आपल्याला ठाऊक आहे ह्या मतदारसंघामध्ये नाना अनेक अडचणी, परंतु 54 वर्ष रखडलेल्या कामाला गती द्यायचं असेल तर मला वाटते 2014ला आपण मतं दिल्यामुळेच आम्ही त्या गती देण्याचं काम या ठिकाणी आपण करू शकतो. मी मागे 2023चा विचार करत असताना काही ठिकाणी जलदूत आहे, काही ठिकाणी कोणता शब्द वापरला, जननायक आहे. तर आम्ही काय बोललो नाही, आम्ही फक्त बोललो 45 वर्ष रखडलेल्या कामाला गती देणारा खासदार. आणि हा गती देण्याचं काम जर केलं असेल तर 2014 2019 आपण मताच्या जोराने आम्हाला निवडून दिलं आणि ते काम करण्याची संधी आपल्याला. आणि ह्या मतदारसंघ तसा अनेक अडचणीचा या ठिकाणी आहे, परंतु पाण्याचा विषय आहे. मी 2-3 गोष्टीचा उल्लेख करेन. ह्या मतदारसंघामध्ये मी कर्जत जामखेडला 1995ला आमदार झालो. आता आमदार झाल्यानंतर माझं मुंबईमध्ये लहानपण गेलं आणि कर्जत जामखेडचा आमदार झाल्यानंतर आपण प्रमुख कार्यकर्ता. मी माझ्या भागामध्ये काम करत असताना आमचा ग्रामीण भाग आहे, त्या ठिकाणी ड्राय भाग आहे आणि ड्राय भागामध्ये आम्ही काम करत असताना गावामध्ये एखादं सभामंडप पाहिजे असेल तर 100-100 वर्ष 100-100 रुपये लोकवर्गणी करायचे, 1000 रुपये जमा करायचे, 500 रुपये या जीपचं भाडं द्यायचे आणि 500 रुपये जे कार्यकर्ते तालुक्यामध्ये येतात त्यांना जेवण आणि नाश्त्याची व्यवस्था करायची. मला ज्यावेळेस कळालं की 1000 रुपये खर्च करतात की हजाराचा खर्च कमी झाला पाहिजे, आम्ही सांगितलं तालुक्यामध्ये गावातला एक जरी माणूस आला त्याची काही समस्या असेल त्यावेळेस काय आमदार म्हणून सोडवायची आमची जिम्मेदारी. मी ती प्रथा बंद केली. परंतु मला काँग्रेसचे कार्यकर्ते बोलायचे की आमदार साहेब हे वाजवायला पाहिजे. आणि वाजवायचं याच्यासाठी ज्यावेळेस 10 कार्यकर्ते जमा होतात त्यावेळेस गावातले चर्चा करतात, तुम्ही कशाला गेले होते? ते म्हणून आमदार साहेबांकडे गेलो होतो. कशासाठी गेले होते? सभा मंडपासाठी गेलो होतो. आणि आल्यानंतर काय झालं विचारलं, साहेबांनी मंजूर केलं. मंजूर झाल्यानंतर त्याचं भूमिपूजन करतात. मी भूमिपूजन केलं नाही, त्या ठिकाणी उद्घाटन केलं नाही, परंतु मला ज्या मतदारांनी मला 95ला 25,000 मतांनी निवडून दिलं, 2000 मला ते 90ला मी कर्जत जामखेडचाच आमदार होतो, मी 18,000 मतांनी पडलो होतो. 95 25,000 मतांनी आलो आणि जनतेचे काम करत असताना मी कधी उद्घाटन केलं नाही, कधी भूमिपूजन केलं नाही. गावाच्या विश्वासाने त्या ठिकाणी काम केलं. त्या ठिकाणी मला वाटतंय मी 99च्या निवडणुकीमध्ये 42,000 मतांनी निवडून कामाच्या जोरावर जनता मतदान करते हा माझा विश्वास होता. आणि तो विश्वास 2004-4 मध्ये देखील सोनिया गांधीची सभा झाली त्या कर्जत जामखेडला, त्यावेळी देखील मी 17,000 मतांनी आणि मतं देत असताना मला वाजवायचे हे कळालं. पण मी 2024ला ह्या भागामध्ये निवडणूक लढवत असताना मी वाजवलं नाही, ते मला शंका येणार नाही. मी प्रत्येक गावामध्ये, मला वाटतं गावामध्ये मी महाराष्ट्रातला पहिला खासदार आहे. जिल्हा परिषदेच्या आपण आता जिल्हा परिषदेमध्ये शाळा आपले कार्यकर्ते असतील, आपला सरपंच असेल, आपण ग्रामपंचायत सदस्य असेल, स्कूल कमिटीचे सदस्य असेल, आम्ही कम्प्युटर दिले पण आम्ही उद्घाटन केलं नाही. आमचे कम्प्युटर गेले पण त्याचं भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नसल्यामुळे आमचं आलेलं काम दिसलं नाही. आम्ही सभामंडप दिले, त्या ठिकाणी मंदिराच्या पुढे ब्लॉक बसवले, त्या ब्लॉकला देखील आम्ही उद्घाटन केलं नसल्यामुळे मला 95ला जे काँग्रेसचे कार्यकर्ते सांगत होते हे वाजवायला पाहिजे होतं, ते वाजवलं नसल्यामुळे आज आम्हाला हा त्रास. बरोबर आहे की नाही? वाजवायला पाहिजे होतं का नाही? 2024ला त्या ठिकाणी काय ढोल काय कळमताशा काय म्हणतात, कलम ताशा आणि पिपाणी, तुतारी नाही पिपाणी, या तिन्ही वाजवण्याचं काम 2024च्या ज्यावेळेस निवडणुका होतील त्यावेळेस करू. मी एक गोष्टीचा आपल्याला सांगू इच्छितो, मी खासदार झाल्यानंतर, मी खासदार 2014ला झालो, मला 10 वर्ष पूर्ण होतात. आपण त्या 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 मतदारसंघातले आपण कार्यकर्ता आहे. 2024ला 2014ला आपण मतदान केलं, 2019ला मतदान केलं. आमचा हिसाब या ठिकाणी मतदाराला देण्याची भूमिका आहे. आम्ही वाजवलं नाही त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण पुढच्या काळामध्ये वाजवू आणि या वाजवण्याचं काम खासदार म्हणून आपल्या बाजूने करणार. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये दोन गोष्टीचा उल्लेख करेल. मी खासदार झालो, आता आपण अनेक ठिकाणी सभामंडप घेतो, आपण शहरामध्ये आहे, मी शहराचे अध्यक्ष आहे वकील साहेब मी, आणि मला तर थोरात साहेब आहे, पवार साहेब आहे, शिवसेनेचे तालुका प्रमुख आहे. मी कोरोना काळ होता, कोरोना काळामध्ये मी फक्त खासदार म्हणून मी सांगू इच्छितो की कोरोना काळामध्ये जे सिनियर सिटीजन होते, वयस्कर लोक होते, ते योगाच्या संदर्भात मंगल कार्यालयामध्ये जायचे. मंगल कार्यालयामध्ये जात असताना ते मंगल कार्यालय जर बुक झालं तर मालक सांगायचा, 2 दिवस आमचं बुक आहे, तुम्ही काही योगाला येऊ नका. आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की योग भवन जर आपण दिलं त्या ठिकाणी 80-80 लाखाचे क्राईम कमी होतील आणि त्या लोकांना सुविधा करण्याचा मी चौकामध्ये हायमॅक्स जे मोठे हायमॅक्स लाईटच्या संदर्भात लावले ते देखील नाविन्यपूर्ण योजनेतून लावले. दुसऱ्या महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्व बघितलं, आपण एक सोलर लॅम्प जे आहे, solar street light, solar high mast या ठिकाणी आपण 10 कोटीच्या या ठिकाणी 1700 हायमॅक्स ह्या मतदारसंघामध्ये लावण्याचा भाग्य आपल्याला मिळालं. मी अनेक वर्षे राजकारणात आहे आणि राजकारणामध्ये असताना मला असं वाटतं ग्रामीण क्षेत्र आणि शहराचा टच असणारा हा खासदार. आपण ग्रामीण क्षेत्रामध्ये गेल्यावर आपण भाजीपाला या ग्रामीण शेतकरी शहरामध्ये आणतात. सकाळी भाजीची जुडी ही सकाळी 20 रुपयाला विकती, दुपारी 15 रुपयाला विकती, संध्याकाळी 5 रुपयाला विकती आणि विकता विकता जाताना चाऱ्याच्या रूपाने ते गायला चारा घेऊन जातात. आणि म्हणून माझ्याकडे गरीब माणसं आहे, एखादा मोठा माणूस असेल, मिडिल क्लासचा असेल, ज्यावेळेस स्वस्त भाजी येते त्यावेळेस ती खरेदी करतो आणि त्या फ्रीजमध्ये ठेवतो. पण गरीब माणूस आहे तो, त्याला फ्रीज नसल्यामुळे ती भाजी तो आणलेली भाजी खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये मी पहिला खासदार आहे 22 कोल्ड स्टोरेज या ठिकाणी आपल्यामध्ये निर्माण करण्याची भूमिका आहे. मी नावण्यपूर्ण प्रकल्पातून 5 टन सोलर कोल्ड स्टोरेज यामध्ये बसवण्याचा निर्णय केला. त्यामध्ये 18 ते 20 कोल्ड स्टोरेज या ठिकाणी बसले. त्याचं एकमेव कारण आहे, ग्रामीण क्षेत्रातले जे शेतकरी असतात, महिला बचत गटाचे महिला असतील, त्या भाजी त्यावेळेस गावातून शहराकडे येतात, त्यावेळेस शेतकऱ्यांना ते 15-20 रुपये भाव असेल तर 15 रुपयांनी भाजी त्या शहरातल्या त्या ग्राहकाला भेटली पाहिजे आणि 10 रुपये 15 रुपये भाव या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना देखील भूमिका आहे. म्हणून नावण्यपूर्ण योजनेतून आपण प्रत्येक नगरपालिकेमध्ये एक भाजीचं कोल्ड स्टोरेज, एक भाजी फळाचं कोल्ड स्टोरेज आणि मासे आणि अंड्याचं एक तिसरं कोल्ड स्टोरेज हे निर्माण करण्याची भूमिका ठेवली. आणि म्हणून मला असं वाटतं या मतदारसंघामध्ये काम करत असताना 2014ला मी खासदार झालो. आपण सर्व कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ते असल्यामुळे आपल्याला सांगू इच्छितो, मी 2014ला खासदार झालो. मागच्या खासदारांनी फक्त सभामंडप दर्शनी भागामध्ये बनवले. मी पहिला खासदार आहे की त्याच्याने खासदार निधी देताना कधी भेदभाव केला नाही. खासदार निधी देताना ग्रामपंचायत कार्यालय असेल, या ठिकाणी सभामंडप असेल, तो आपला अधिकार आहे, मी त्याच्यावर दावा करणार नाही. पण नावांना पुन्हा काय कामं केले, आम्ही हायमॅक्स बसवले, आम्ही सोलर कोल्ड स्टोरेज बसवलं, या ठिकाणी योग भवन बनवलं, हे खासदारांनी केलेलं वैशिष्ट्य खासदार निधीतून नव्हे, राज्य शासनाकडून केलेली मंजुरीची पावती आहे. आणि म्हणून 2014ला मी खासदार झालो. 2009ला ज्या खासदारांना आपण निवडून दिलो त्या खासदाराचे पैसे 1 कोटी 31 लाख रुपये हा शिल्लक निधी होता. आणि मला एक सांगा, जर तुम्ही मला 5 कोटी रुपये खर्च करण्याचा अधिकार दिलेला आहे, माझ्या खिशामध्ये 5 कोटी रुपये आहे आणि गावचे लोक जर आले मला बोलायला की आम्हाला 2 लाख द्या, आम्हाला 5 लाख द्या, आम्हाला 10 लाख द्या, आम्ही ते 5 कोटी खर्च करू आणि 5 कोटी खर्च केल्यानंतर आम्ही सांगू शकतो आमचा निधी संपलाय, आता आम्ही पुढच्या वेळेस ज्यावेळेस येऊ त्यावेळेस आम्ही निधीची तरतूद करू. पण गेल्या खासदार 2014 2009चा 2014 पर्यंत खासदार होता, त्याचे 1 कोटी 31 लाख रुपये हा शिल्लक राहिलेला निधी आहे. आणि जर आपला निधी खर्च करत नसेल त्याला सक्रिय कसा करता येईल? आणि म्हणून माझा पहिला प्रश्न आहे की ज्यावेळेस जो महाविकास आघाडीचा उमेदवार त्यावेळेस येईल त्याला विचारा तुमचे 1 कोटी 31 लाख रुपये कसे शिल्लक राहिले? आणि शिल्लक राहिले असेल तर माझा एकच प्रश्न आहे की तुम्हाला नुसता भेटायला खासदार पाहिजे का? खासदार म्हणून काम करत असताना माझ्या काही चुका झाल्या असतील त्या 2014ला 2024ला आपण पण मग चालणारा खासदार पाहिजे. सकाळी उठल्यानंतर झोपेपर्यंत माणूस फिरणारा पाहिजे. त्याचं आता मला बोलायला हरकत नाही ना काय, मला एक सांगा, चालणारा पाहिजे नाही खासदार आणि भांडणारा पण पाहिजे. मी महाराष्ट्रामध्ये मी या शिर्डी लोकसभा खासदार झाल्यानंतर मी 2-3 उल्लेख केला. मी 2014ला खासदार झालो. मला वाटतं 80 गावं निवडले लाभ क्षेत्रात. त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर उपोषण केलं. मला मुंबई कमिशनरनी मला फोन केला, जॉईंट कमिशनरनी. माझ्याकडे 2 वाजता ते आले. त्यांनी मला सांगितलं, खासदार साहेब, महाराष्ट्रामध्ये सर्व लोक आंदोलन करतात, आमदार खासदार करतात, आपण रात्री ते आपल्या गाडीमध्ये झोपतात. मी म्हणलो नाही, ज्या उमेदवार ज्या शेतकऱ्यांनी मला निवडून दिले, निवडणुकीच्या लाभक्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी दिलं, कामगारांनी दिलेलं आहे, त्यांचं काम झाल्याशिवाय आम्ही जाणार. आम्ही त्या दिवशी दोन्ही दिवस आझाद मैदानावर झोपलो, आम्हाला मच्छर चावले, पण त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम या 2 दिवस जर खासदार, मी खासदार तर झालो होतो, पण मला निवडणुकीच्या कामाच्या संदर्भात आझाद मैदानामध्ये 2 दिवस मच्छर. हा, त्या ठिकाणी जायकवाडीला पाणी देण्याचा निर्णय झाला राज्य शासनाचा, हायकोर्ट सुप्रीम कोर्टात निर्णय झाला. मी पहिला खासदार आहे अकोला तालुक्यामध्ये. त्यावेळेस मला ते शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे. मला कोण आहे ते? नाही नाही, आणि दशरथ सोनवणे, दशरथ सावंत यांच्या बरोबर हा खासदार मी रात्री संध्याकाळी 7 वाजल्यापासून पहाटे 6 वाजेपर्यंत अकोल्याच्या पुलावर झोपणारा पहिला खासदार. सड्यामध्ये ज्यावेळेस पाणी जात होतं त्यावेळेस जायकवाडीला पाणी जात होतं, पहिला खासदार आहे, 4 फळ्या टाकून देणारा खासदार आहे. आणि म्हणून एक मला सांगा, शेतकरी संपावर जाताना फुलतांब्याचे शेतकरी ज्यावेळेस संपावर जात होते त्यावेळेस राज्याचे पोलीस त्या शेतकऱ्यांचं आंदोलन मोडण्यासाठी निघाले. मला पहाटे 4 वाजता मी शिर्डीत होतो, मला फोन आला, माझा ड्रायव्हर नाही, मी झोपेत होतो. ते म्हणे खासदार साहेब आमचा अन्याय झाला. मी पहाटे माझ्या स्वतः गाडी चालवली, फुलतांब्यामध्ये गेलो, मी 300 पोलीस पळून लावले आणि पळून लावण्याचं काम जर केलं असेल 2014 2019ला आपण बदल, आणि म्हणून भांडणारा खासदार असेल. आता मला सांगा, एक तो उमेदवार आहे, त्याला बघितलं तरी.
आता आपल्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. खरं तर आमचे काही मतभेद होते ते आता आमचे संपलेले आहेत. साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की आपल्याला सदाशिव लोखंडे साहेबांचं काम करायचं आहे. त्यामुळे साहेब आमचे नरेंद्र मोदी साहेबांचे प्रामाणिकपणे काम करतायत. साहेबांना नरेंद्र मोदी साहेबांवर फार विश्वास आहे. साहेबांनी आठवले साहेबांना शब्द दिलेला आहे की जरी तुम्हाला शिर्डी लोकसभेमध्ये उमेदवारी नाही भेटली तरी नाराज होऊ नका, तुम्हाला आम्ही कॅबिनेटमध्ये मोठं स्थान देणार आहे. राज्यामध्ये सुद्धा तुम्हाला जिथं जिथं समित्या असतील, महामंडळ असतील, तिथं तिथं तुम्हाला स्थान आम्ही देणार आहोत. त्यामुळे आमची नाराजी ही दूर झालेली आहे. त्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते साहेबांसोबत आहे. त्याच्यामुळे कुठलीही शंका आमच्यावर बाळगायची नाही. आणि आमचा आता एकच संकल्प आहे की आमचे उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब यांना भरघोस मताने निवडून कसं आणता येईल हे आम्ही पाहणार आहोत. आणि आजपासून म्हणजे आम्ही साहेब जरी जशी तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे तसेपासून आमचे कार्यकर्ते काम करत आहोत आणि तुम्हाला भरपूर मताने निवडून आणू.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.